नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झणझणीत असा मिरचीचा ठेचा आणि सगळ्यांनाच आवडतो आणि अतिशय सोपा आहे, पटकन होणारा आहे आणि आवडीने खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे. तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी दर मंगळवारी आणि गुरुवारी Mangal Marathi Recipeमध्ये यूट्यूबवर बरोबर 11 वाजता माझ्या नवीन रेसिपी अपलोड करत असते, त्या तुम्हाला बघता येतील. असाच सपोर्ट करत राहा आणि बघूया आपण आता मिरचीचा ठेचा कसा बनवायचा तो. आणि आपल्याला मिरचीच्या ठेच्यासाठी लागणार आहे हिरव्या मिरच्या. तुम्हाला ज्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या आहेत 18 ते 20, तर त्याच्या एक 10-15 लसणीच्या पाकळ्या हव्यात आपल्याला आणि मीठ चवीनुसार. तर मिरचीचे आपल्याला असे हे देठे काढून घ्यायचे आहेत. लसणीच्या पाकळ्या मी सोलून घेतल्या आहेत. लसणीच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि आपण हे मिरची थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्याचा छान त्याची चव वाढेल त्याच्यामुळे. तर या आपण मिरच्या भाजून घेऊया. मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि याच्यात मी थोडं तेल घालणार आहे, अगदी थोडं. आणि ते गरम झाल्यावर मी या मिरच्या त्याच्यात घालणार आहे आणि त्या जरा मंद आचेवर ते आपण भाजून घेणार आहोत. मिरचीच्या ठेच्याला फक्त मिरच्या, लसूण आणि मीठच वापरलं जातं. जर तुम्हाला आवडत असेल त्याच्यात तुम्ही जिरंसुद्धा वापरू शकता. अगदी पाव चमचा जिरं घेतलं तर त्याची चव अजून वाढेल. मिरचीचा ठेचा मूळतः ॲक्च्युअली पाट्या वरवंट्यावर वाटला जातो किंवा तुम्ही छोटा खलबत्ता असतो त्याच्यामध्ये येतो, पण मी हा मिक्सरमध्ये तुम्हाला वाटून दाखवणार आहे. पण हल्ली पाटा वरवंटा असतोच असं नाही सगळ्यांकडे आणि खलबत्तासुद्धा वापरला जातो असं नाही, म्हणून हा मी मिक्सरमध्ये करून दाखवणार आहे. आणि मिक्सरमध्ये सुद्धा मिरचीचा ठेचा होतो. आपल्या मिरच्या परतून झाल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया.
याच्यातच मी लसूण परतून घेणार आहे. थोडीशी गरम करून घ्यायची आपल्याला ती. तिला जास्त वेळ लागत नाही. गॅस बंद करते मी आणि हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे आपण थंड करून घेऊया. थंड झालं आहे. आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये हे टाकणार आहोत. ह्याच्यात मी थोडंसं जिरं पण परतून घेतलं आहे आणि ह्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि हे मी वाटून घेणार आहे, पण हे लेफ्ट राईट करत आपण मिक्सरला लावणार आहोत. याचं एकदम पेस्ट नाही करायची आहे, कारण ठेचा हा जाडसर असतो. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे एकदा नाही करून की कुठपर्यंत आपल्याला ते त्याच्या कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला त्याची. पण एकदा फिरवून घेतलं आहे, हा असा झाला आहे. याला अजून एकदा मी फिरवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला थोडासा अजून ह्याचे थोडीशी बारीक अजून आपल्याला कन्सिस्टन्सी मिळेल. या प्रकारे आपला ठेचा तयार होतो. आपल्याला एवढा जाडसरच हवा आहे हा. आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेते. हा अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि कशाबरोबरही खाऊ शकता आपण. त्याच्याबरोबर छानपैकी कांदा ठेचून घेतल्यानंतर ज्वारीची भाकरी, कांदा आणि ठेचा, किंवा पिठलं भाकरी आणि ठेचा, कसंही झुणका भाकर ठेचा, कसंही हे उत्तम लागतं कॉम्बिनेशन. आपला ठेचा तयार आहे. तयार आहे आपला मिरचीचा ठेचा. अतिशय सोपा, सुटसुटीत आणि चमचमीत असा. नक्की आवडेल तुम्हाला खायला पण आणि करायला पण. नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यापर्यंत नक्की पोचवा. मला आवडतील ते.
तुमचा अनुभव ऐकायला. आणि असाच सपोर्ट करत राहा. पण अजून तुम्ही माझं अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेलचं बटन आहे, त्याला क्लिक केलं तर माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपी आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि माझ्या रेसिपी शेअर पण जरूर करा आणि त्यांना लाईक पण द्या. असाच सपोर्ट करत राहा. जर तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझ्या फोटोवर क्लिक केलात तर माझा चॅनल सबस्क्राईब करणं तुम्हाला अतिशय सोपं जाईल. असा सपोर्ट करत राहा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.